तासगाव इथं सर्वरोग निदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वरोग निदान शिबिराला जिल्ह्यातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळणार आहे. जिल्ह्यातील लाखो रुग्णांना शिबिराअंतर्गत विविध आजाराच्या तपासणी करून शिबिराचा सर्वतोपरी लाभ घ्यावा. याही वर्षी लाखो रुग्णांना शिबिराचा फायदा होणार आहे. संपूर्ण जिल्हा रोगमुक्त बनवण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टीनं डिसेंबर अखेरपर्यंत सांगली जिल्हा शंभर टक्के शौचालयमुक्त होणार असल्याचं प्रतिपादन सांगलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्हा परिषद आणि राजाराम बापू साखर कारखान्याच्या वतीनं आगामी महिनाभर संपूर्ण जिल्ह्यात सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शिबिराचा उद्घाटन समारंभ येळावी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात झाला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद अध्यक्षा सौ स्नेहल पाटील, उपाध्यक्ष रणजित पाटील, समाज कल्याण सभापती सौ कुसुम मोटे, जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Ramchandra Hankare, doctor D R Patil व राजाराम कारखान्याचे डॉक्टर प्रकाश महाळुंकर उपस्थित होते.
मी काही ठिकाणी बघताना माझ्या लक्षात आलं की पेठ ते सांगलीपर्यंत येताना जे आहे, माझी सर्व कारखानदारांना विनंती आहे की आता जे हंगामी कामगार, जे ऊसतोड कामगार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकरता दरवर्षीच ते या ठिकाणी येत असतात. जर कायमस्वरूपी त्यांना राहण्याची व्यवस्था आणि त्यांच्या हागणदारी मुक्ती करता त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय जर बांधले प्रत्येक कारखान्यानं, कारण दर वर्षातून चार महिने ते या ठिकाणी येत असतात आणि प्रत्येक वेळेस आपण टेम्पररी एवढा खर्च करतो आहे, तर ते जर केलं आणि आपल्या राजाराम बापू सहकारी कारखान्यानं जर यामध्ये पुढाकार घेतला तर अन्य कारखाने सुद्धा आपल्या वाटचालीवर, आपल्या पावलावर पाऊल ठेवून काम करतील. आणि नंतरचा जो ओडीएफ प्लस म्हणजे हागणदारी मुक्तीनंतरचा पुढच्या जे वर्ष आहे ते त्याच्यात सातत्य टिकवणं, त्या दृष्टिकोनातून ही.